नमस्कार मित्रांनो, रणसंग्राम लोकसभेचा या आपल्या नवीन सिरीजच्या भागात आज आपण बोलणार आहोत नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाबद्दल. हा मतदारसंघ सध्या महाराष्ट्रभर गाजतोय ते म्हणजे इंग्लिश बोलण्यावरून. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार सुजय विखे यांनी एका प्रचारसभेत बोलताना प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार nilesh lanke यांनी माझ्या एवढं इंग्रजीत बोलून दाखवावं, महिनाभर वेळ घेऊन पाठ करून बोलून दाखवावं, तोपर्यंत मी उमेदवारी अर्ज भरणार नाही असं आवाहन केलं. त्यावर गप्प बसतील तर nilesh lanke कसले, त्यांनी ट्विट करत सुजय विखे पाटलांना खणखणीत उत्तर दिलं. ते म्हणाले, सुजयजी, तुम्हाला जनसामान्यांच्या मराठी भाषेत कळत नसल्याचं समजलं, तुमच्या सोयीसाठी इंग्रजीत एक संदेश पाठवत आहे, hard work beats money and muscle. हे सगळं राजकारण पाहून आमच्या इथलं एक बारकं पोरगं त्याच्या बापाला म्हटलं, पप्पा मला पण इंग्लिश जबरदस्त येते, मग मी पण लोकसभेचा फॉर्म भरू का?
ऐसे तो नहीं होता है।
असं सगळं राजकारण गाजतंय अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात. येथे महायुतीतील भाजपकडून सुजय विखे पाटलांना तर महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून nilesh lanke यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. या दोघांनी एकमेकांविरोधात शड्डू ठोकलाय, पण या दोघांमध्ये कोणाची बाजू वरचढ ठरणार, विखे की लंके, नक्की कोणता फॅक्टर इथे चालणार, सगळं काय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अहमदनगर म्हणजेच आत्ताची ahilyanagar या जिल्ह्यात लोकसभेचे दोन मतदारसंघ आहेत, एक म्हणजे दक्षिण व दुसरा म्हणजे उत्तर. दक्षिण मतदारसंघ हा अहमदनगर लोकसभा मतदारसंघ म्हणून तर उत्तर मतदारसंघ हा शिर्डी लोकसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात, ज्यात शेवगाव विधानसभा, राहुरी विधानसभा, पारनेर विधानसभा, अहमदनगर शहर विधानसभा, श्रीगोंदा विधानसभा व कर्जत जामखेड विधानसभा या मतदारसंघांचा समावेश आहे. या विधानसभा मतदारसंघांच्या पक्षी ताकदीचा जर आपण विचार केला तर शेवगाव विधानसभा मतदारसंघात भाजपच्या मोनिका राजळे या आमदार आहेत. राहुरी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे प्राजक्त तनपुरे हे आमदार आहेत. राष्ट्रवादीतील सर्वात मोठ्या फुटीनंतर ते शरद पवारांसोबत आहेत. त्यानंतर अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे संग्राम जगताप आमदार आहेत व ते सध्या ajit pawar गटात आहेत. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात जर आपण विचार केला तर इथे भाजपचे बबनराव पाचपुते हे आमदार आहेत. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात शरद पवारांचे नातू रोहित पवार हे आमदार आहेत. राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर सुद्धा त्यांनी शरद पवारांची साथ सोडली नाही. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात अजून एक विधानसभा मतदारसंघ येतो, तो म्हणजे पारनेर विधानसभा मतदारसंघ. येथे राष्ट्रवादीचे nilesh lanke आमदार म्हणून निवडून आले होते, पण राष्ट्रवादीत फूट पडली व ते अजित पवारांसोबत गेले. काही महिने घड्याळासोबत राहिल्यानंतर त्यांनी पुन्हा शरदचंद्र पवार पक्षाची तुतारी हातात घेतली आणि याच निलेश लंकेंना शरद पवारांनी नगरमधून लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. त्यांच्या विरोधात भाजपकडून राज्याचे महसूल मंत्री radhakrushna vikhe patil यांचे चिरंजीव sujay vikhe patil यांना उमेदवारी देण्यात आली आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचा जर आपण इतिहास बघितला तर एकोणीसशे बावन्नला झालेल्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उत्तमचंद आर बोगावत हे इथून विजयी झाले होते. एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे शहाण्णव पर्यंतच्या प्रत्येक लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचेच उमेदवार या मतदारसंघात विजयी होत गेले, ज्यात एकोणीसशे बावन्नला उत्तमचंद बोगावत, एकोणीसशे सत्तावन्नला आर के खोडीलकर, एकोणीसशे बासष्टला मोतीलाल फिरोदिया, एकोणीसशे सदुसष्टला अनंतराव पाटील, एकोणीसशे एकाहत्तर व सत्याहत्तरला अण्णासाहेब शिंदे, एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद व एकोणीसशे एक्क्याण्णवला यशवंतराव गडाख पाटील, एकोणीसशे चौऱ्याण्णव व एकोणीसशे शहाण्णवला मारुती देवराम शेळके हे काँग्रेसचे उमेदवार येथून विजयी होत गेले. जवळपास शेहेचाळीस वर्ष या मतदारसंघावरती काँग्रेसने एक हाती आपला अंमल ठेवला होता. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला काँग्रेसच्या शेहेचाळीस वर्षांच्या सत्तेला शिवसेनेने आव्हान दिलं व एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे balasaheb vikhe patil हे नगरमधून खासदार झाले. यानंतर एकोणीसशे नव्याण्णवला झालेल्या निवडणुकीत भाजपचे दिलीप कुमार गांधी, दोन हजार चारला राष्ट्रवादीचे तुकाराम गडाख, दोन हजार नऊ व दोन हजार चौदाला पुन्हा भाजपचे दिलीप कुमार गांधी व दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपचा गट राखत sujay vikhe patil इथून विजयी झाले. आपण जर विचार केला तर काँग्रेसनंतर भाजपने नगरमध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित केलेलं आहे. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत sujay vikhe patil हे भाजपच्या तिकिटावरती इथून विजयी झाले. त्यांनी राष्ट्रवादीचे संग्राम जगताप यांचा दोन लाख एक्क्याऐंशी हजार चारशे एकाहत्तर मतांनी पराभव केला. sujay vikhe patil यांना सात लाख चार हजार सहाशे सहासष्ट इतके तर संग्राम जगताप यांना चार लाख तेवीस हजार एकशे ऐंशी इतके मतं पडले होते. नगर जिल्हा हा सहकाराचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. साखर कारखाने, पतसंस्था, जिल्हा बँका या निवडणुकांमधील संबंधाचा थोड्याफार प्रमाणात लोकसभेवरती परिणाम होऊ शकतो. नगरच्या राजकारणात सगळे सोयरे हा फॅक्टर कायमच चर्चेत राहिलेला आहे. नगरच्या राजकारणात असलेले दिग्गज नेते बाळासाहेब थोरात, शंकरराव गडाख, चंद्रशेखर घुले, मोनिका राजळे, शिवाजीराव कर्डिले, राजेंद्र नागवडे यांचे एकमेकांसोबत नातेसंबंध आहेत. हे सर्व वेगवेगळ्या पक्षांमध्ये जरी असले तरी एक एकमेकांना निवडणुकांमध्ये मदत करत असतात. या नातेसंबंधांचा फायदा विधानसभा निवडणुकीमध्ये होत असतो, पण लोकसभेच्या निवडणुकीत या फॅक्टरचा फायदा नक्की निलेश लंकेंना होतो की सुजय विखेंना, हे बघण्यासारखं असेल. भाजपचे माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले व त्यांचे जावई राष्ट्रवादी ajit pawar गटात असलेले संग्राम जगताप हे महायुतीत एकत्र आहेत. संग्राम जगताप यांचा मागच्या निवडणुकीत सुजय विखेंनी पराभव केला होता, पण महायुतीत एकत्र असल्याने शिवाजीराव कर्डिले व संग्राम जगताप यांचा फायदा सुजय विखे यांना होऊ शकतो. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात प्रत्यक्षपणे ही लढत जरी nilesh lanke विरुद्ध सुजय विखे अशी असली तरी अप्रत्यक्षपणे ही लढत विखे विरुद्ध पवार अशीच असणार आहे. sharad pawar यांच्या विरुद्ध विखे परिवारातील तिसरी पिढी आज सुद्धा संघर्षाच्या मैदानात आहे. पूर्वी महाराष्ट्र काँग्रेसमध्ये दोन गट होते. यात sharad pawar विरुद्ध शंकरराव चव्हाण असा वाद होता. चव्हाण गटात बाळासाहेब विखे यांचा समावेश होता. शंकरराव चव्हाण यांच्या मृत्यूनंतर sharad pawar यांच्या विरुद्ध गटाचे नेतृत्व विखे यांच्याकडे आलं. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाचे पडसाद नगर जिल्ह्यात पडायला लागले. सुरुवातीला नगर जिल्ह्यात sharad pawar गटाचे नेतृत्व यशवंतराव गडाख यांच्याकडे होतं. नंतर ते नेतृत्व हळूहळू बाळासाहेब थोरात यांच्याकडे आलं. त्यामुळे नगर जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या निवडणुका असो, जिल्हा बँकेच्या निवडणुका असो किंवा साखर कारखान्याच्या निवडणुका असो, या निवडणुकांमध्ये विखे विरुद्ध पवार, गडाख, थोरात असा संघर्ष होतच असतो. या संघर्षाला जोरदार सुरुवात झाली ती balasaheb vikhe patil जेव्हा काँग्रेस सोडून नगर लोकसभा मतदारसंघात अपक्ष उभे राहिले तेव्हा त्यांनी sharad पवारांना शह देण्यासाठी दुसऱ्या फळीतील पदाधिकाऱ्यांची मोठ बांधत जिल्हा विकास आघाडीचा प्रयोग केला. पाणी परिषदेची स्थापना करत पुणे जिल्ह्यातून नगरचं पाणी अडवलं जातं अशी भूमिका घेत त्यांनी sharad पवारांविरोधात मोर्चे बांधणी केली. यानंतर विखे विरुद्ध पवार असा संघर्ष वाढतच गेला. त्यामुळे ही लढत पवार व विखे या दोन्ही परिवारांसाठी प्रतिष्ठेची आहे. राहुरी विधानसभा मतदारसंघ लोकसभेसाठी महत्त्वाची भूमिका बजावू शकतो. याच, याच मतदारसंघातून दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत सुजय विखेंना एक लाखाचं मताधिक्य मिळालं होतं. पण आताची समीकरणं बदलली आहेत. येथे आता प्राजक्त तनपुरे हे आमदार आहेत. राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर ते शरद पवारांसोबत आहेत. प्राजक्त तनपुरेंची मतदारांवरती पकड आहे आणि याचाच फायदा निलेश लंकेंना होऊ शकतो. नगर हा मातब्बर नेत्यांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. सदन जिल्हा म्हणून नगरची ओळख आहे, पण येथे पाणी संकट मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यामुळे येथील शेतकऱ्यांची भूमिका या निवडणुकीत महत्त्वाची ठरू शकते. या मतदारसंघात गटातटाचं राजकारण कायमच होत असतं. भाजपमधील एक गट विखेंवरती नाराज असल्याच्या चर्चा आहेत. थोरात विरुद्ध विखे हा वादही मतदारसंघाला नवीन नाही. त्याचबरोबर राम शिंदे आणि विखेंमध्ये जमत नाही, अधूनमधून त्यांच्यातील वाद हा उफाळून येत असतो. त्यामुळे या गटातटाच्या राजकारणाला विखे कसं रोखतात यावर सुद्धा काही गणितं अवलंबून आहेत. त्याचबरोबर भाजपच्या राम शिंदेंना कर्जत जामखेडमधून रोहित पवारांनी पराभूत केलेलं होतं. याच रोहित पवारांची मोठी ताकद nilesh lanke यांच्या मागे आहे. तसंच कोरोना काळातील nilesh lanke यांनी केलेलं काम यामुळे nilesh lanke यांना मतदान रूपी सहानुभूती मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. पण नगरमधील जनता कोणाच्या पाठीमागे उभी राहणार, कोणाला मतदार कौल देणार, नगरमध्ये नक्की कोणता फॅक्टर चालणार हे येणाऱ्या काळातच कळेल. तुम्हाला या मतदारसंघाबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा व आपल्या एकदम ओके या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.